नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला बायर कंपनीचा डिकाल्ब 9178 या मका वाणाविषयी माहिती सांगणार आहे. त्यांचे बायरचे जे प्रतिनिधी आहेत आपल्याकडे आहेत, ते आपल्याला डिकाल्ब 9178 त्यांच्या मक्याची ही जी व्हरायटी आहे तिच्याविषयी माहिती सांगणार आहेत. सर, सांगा बरं.
नमस्कार, मी Vinod Mutkule, market development agronomist, Satara. आज आपण Krushi Bhushan या चॅनलमार्फत आपण शेतकऱ्यांना या डिकाल्ब 9178 व्हरायटीबद्दल थोडी आपण हॅबिटबद्दल आपण माहिती देणार आहोत. 9178 ही व्हरायटी बागायती आणि निमबागायतीसाठी आपण शेतकऱ्यांना आपण रिकमेंड करतो. आणि लागवड जी आहे ही 2 फूट बाय 10 ते 12 इंचावर आपण ही लागवड करतो. याची इथं जर बघितलं आपण, त्या दोन ओळीतलं अंतर हे 2 फूट आहे आणि या दोन ताट्यातलं अंतर हे 10 ते 12 इंचावर आपण ही लागवड करतो. तर एकरी जर विचार केला तर एकरी आपल्याला या अंतरामध्ये जर एकरी विचार केला तर आपल्याला 8 किलो बियाणं याचं लागतं. या व्हरायटीचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे याचं कणी जर बघितलं तर कणीस पूर्ण शेवटपर्यंत टोकापर्यंत भरतं. याचा जो दाणा आहे, ग्रेन टाईप म्हणतो आपण, तो जाड असल्यामुळं वजनामध्ये शेतकऱ्यांना त्याचं जास्त वजन मिळतं. आणि सरासरी जर एका एका कणसामध्ये ओळी जर बघितली आपण तर जवळजवळ आपल्याला 18, 20, 22 पर्यंत ओळी मिळतात. आणि चांगल्यात चांगलं जर मॅनेजमेंट जर शेतकऱ्यांनी जर केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना 40 ते 45 क्विंटलपर्यंत त्याचं उत्पन्न मिळू शकतं. बागायती आणि निमबागायतीसाठी आपण याचा वापर आपल्या भागामध्ये करू शकता. फक्त एकच विनंती आहे, ज्यांच्याकडे कमी पाणी असेल त्यांनी कोरडवाहूमध्ये व्हरायटी लावू नये, हायब्रिड लावू नये. फक्त आपण याला बागायती आणि निमबागायती, ज्यांच्याकडे शाश्वत पाण्याची उपलब्धता आहे अशा ठिकाणी या हायब्रिडचा वापर करावा.
आहे.
आणि 9178 लावून उंची पण याची जर बघितली तर खूप चांगली उंची आहे, पडत नाही, कुठल्या प्रकारचा रोग जर तुम्हाला दिसणार नाही आणि उत्पन्नाला पण खूप चांगल्या प्रकारे ही शेतकऱ्यांना मदत करते.